नमस्कार. रंगबिरंगी हा भरलेला ग्लास पाहून जेवढे समाधान डोळ्यांना मिळते त्याहूनही दुप्पट समाधान मँगो मस्तानी खाल्ल्यावर पोटाला देखील मिळते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीची मँगो मस्तानी बनवण्यासाठी सर्वात आधी आंबा कापून त्याचे तुकडे करून घेतले. नंतर एका मिक्सरच्या भांड्यात कापलेले आंब्याचे तुकडे, आवडीनुसार साखर, दोन स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम आणि दूध घालून मिक्सरला फिरवून घेतले. नंतर एका ग्लासमध्ये कापलेले आंब्याचे छोटे छोटे तुकडे, काजूगर, दोन स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम, तयार करून घेतलेला ज्यूस घातला. मुलांना आईस्क्रीम फार आवडते म्हणून आईस्क्रीमचा वापर जास्त केला आहे. परत एकदा वरून व्हॅनिला आईस्क्रीम घालून सजावटीसाठी आंब्याचे तुकडे, काजूगर, टुटी फ्रुटी आणि चेरी लावली. अगदी झटपट दहा मिनिटात गारेगार मँगो मस्तानी तयार. या रखरखऱ्या उन्हाळ्यात मनाला आणि पोटाला तृप्ती देणारी मँगो मस्तानी तुम्ही पण नक्की करून बघा. धन्यवाद.